नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 40 बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, पहिल्या निवडणुकीपासून सर्वच नागरिकांना मताधिकार देणारा देश कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भारत. भारत हा मित्रांनो पहिल्या निवडणुकीपासून सर्व नागरिकांना मताधिकार देणारा पहिला देश आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी खोपोली. खोपोली हे मित्रांनो महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र आहे. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या आधुनिक सूतगिरणीची स्थापना मुंबई येथे कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी कावसजी दावर यांनी मित्रांनो पहिल्या आधुनिक सूतगिरणीची स्थापना मुंबई येथे केली होती. पुढचा प्रश्न आहे, विजय हजारे क्रिकेट स्पर्धा 2021 ही कोणत्या संघाने जिंकली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गुजरात संघ. गुजरात संघाने विजय हजारे क्रिकेट स्पर्धा 2021 ही स्पर्धा गुजरात या संघाने जिंकली आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक ग्राहक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 15 मार्च. 15 मार्च या दिवशी जागतिक ग्राहक दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 10,000 धावा करणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी मिताली राज. मिताली राज ही मित्रांनो आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 10,000 धावा करणारी पहिली भारतीय महिला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. ऑप्शन क्रमांक 1 कोल्हापूर. कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळून येतात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता जिल्हा द्राक्ष उत्पादनाकरिता प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी नाशिक. नाशिक हा जिल्हा द्राक्ष उत्पादनाकरिता प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी जांबी मृदा. जांबी या मृदेमध्ये लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण आढळून येते. पुढचा प्रश्न आहे, कर्मवीर भाऊराव पाटील यांना कर्मवीर ही पदवी कोणी दिली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गाडगे महाराज. संत गाडगे महाराज यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांना कर्मवीर ही पदवी दिली होती. पुढचा प्रश्न आहे, नाथुला खिंड भारताच्या कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी सिक्कीम. सिक्कीम या राज्यामध्ये नाथुला खिंड आढळून येते. पुढचा प्रश्न आहे, रबराचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यामध्ये घेतले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी केरळ या राज्यामध्ये रबराचे सर्वाधिक उत्पादन घेतले जाते.
पुढचा प्रश्न आहे, औद्योगिक क्रांती प्रथम कोणत्या देशात घडून आली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए इंग्लंड. इंग्लंड या देशामध्ये औद्योगिक क्रांती प्रथम घडून आली होती. पुढचा प्रश्न आहे, विधिमंडळाने मंजूर केलेले विधेयक राज्यपाल कोणाच्या संमतीने रोखू शकतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राष्ट्रपती. राष्ट्रपती यांच्या संमतीने विधिमंडळाने मंजूर केलेले विधेयक राज्यपाल रोखू शकते. पुढचा प्रश्न आहे, झाडामध्ये कशामुळे रोगप्रतिकार शक्ती येते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गंधकामुळे. गंधक यामुळे झाडामध्ये रोगप्रतिकार शक्ती येते. कशामुळे? गंधकामुळे. पुढचा प्रश्न आहे, खराची पूजा ही कोणत्या राज्यात करतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन क्रमांक डी त्रिपुरा. त्रिपुरा या राज्यामध्ये खराची पूजा केली जाते. पुढचा प्रश्न आहे, अमेरिकेचे संरक्षण मंत्री सध्या कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक ए मार्क टी एस्पर हे मित्रांनो अमेरिकेचे सध्याचे संरक्षण मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या पहिल्या महिला ऑस्कर पुरस्कार विजेता कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी भानू अथय्या ह्या मित्रांनो भारताच्या पहिल्या महिला ऑस्कर पुरस्कार विजेत्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, जागतिक रेबीज दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी 28 सप्टेंबर या दिवशी जागतिक रेबीज दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, जळगाव जिल्ह्यातील चांगदेव या ठिकाणी कोणत्या नद्यांचा संगम झाला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तापी व पूर्णा या नद्यांचा संगम जळगाव जिल्ह्यातील चांगदेव या ठिकाणी झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, मलेरिया हा रोग कशामुळे होतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्लाझ्मोडियम. प्लाझ्मोडियममुळे मलेरिया हा रोग होतो. पुढचा प्रश्न आहे, देवमाशाचे हृदय किती कप्प्याचे असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 4 कप्प्याचे. देवमाशाचे हृदय 4 कप्प्याचे असते. पुढचा प्रश्न आहे, GST या शब्दाचे पूर्ण रूप काय आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D goods and service tax असे मित्रांनो GST या शब्दाचे पूर्ण रूप आहे. काय? गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स असे मित्रांनो GST या शब्दाचे पूर्ण रूप आहे. पुढचा प्रश्न आहे, पीतक्रांती कोणत्या पिकासाठी वापरली जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक ए तेलबिया. तेलबिया उत्पादनासाठी पीतक्रांती वापरली जाते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संस्थानांचे विलीनीकरण कोणी घडवून आणले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारतीय संस्थानाचे विलीनीकरण घडवून आणले होते. कोणी? सरदार वल्लभभाई पटेल. पुढचा प्रश्न आहे, the Indian struggle हे पुस्तक कोणाचे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन क्रमांक सी आचार्य कृपलानी यांनी मित्रांनो the Indian struggle हे पुस्तक लिहिले आहे.
पुढचा प्रश्न आहे, चेकमेट ही संज्ञा कोणत्या खेळासाठी वापरली जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बुद्धिबळ. बुद्धिबळ या खेळासाठी चेकमेट ही संज्ञा वापरली जाते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे आद्य समाजसुधारक कोणाला म्हणतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महात्मा फुले. महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे आद्य समाजसुधारक असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी बँकेची स्थापना केव्हा झाली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 1945. यावर्षी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी बँकेची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न आहे, मानस अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मेघालय. मेघालय या राज्यामध्ये मानस अभयारण्य आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 40 बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.